पालिकेचा महसूल बुडवणारे उपायुक्त माधव जगताप हे दोषी असून सुद्धा कारवाई का होत नाही असं म्हणत मनसेच्या कार्यकर्त्यांनी पालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. तसंच जोरदार घोषणाबाजी करत हातात फ्लेक्स घेत ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
खालचा अधिकारी असता एखादा तर निलंबन तातडीने केलं असतं.
कल्याण डोंबिवली महापालिकेनं बेकायदा बांधकामं रोखण्यात अपयश आल्याचा ठपका ठेवत अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई केली आहे. मांडा टिटवाळ्यामध्ये बेकायदा बांधकामांवरती कारवाई न केल्यामुळे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडेंना निलंबित करण्यात आलंय. डोंबिवलीतील 65 इमारतींप्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. राज्यात उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे माठाला मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. त्यामुळे कुंभारवाडीतील माठ रांजण तयार करण्याची लगबग सुद्धा सुरू झाली आहे. लहान माठ 100 ते 250 रुपये तर मोठं रांजण 500 रुपयांपर्यंत विक्री होत आहे.